Hello, good morning parents and my dear student. विद्यार्थी मित्रांनो, आज बघा आपण कोण म्हणतं इंग्रजी येत नाही? पहा, कोण म्हणतं इंग्रजी येत नाही? सर्वांना इंग्रजी येते. ही वाक्य बोलायला शिका विद्यार्थी मित्रांनो. ही जर वाक्य तुम्ही बोलायला शिकले ना तर शंभर टक्के इंग्रजी आलीच समजा.
इंग्रजी आलीच पाहिजे. तुम्ही तुम्हाला इंग्रजीला
पहा, Education is the key to a bright future. पहा, Education is the key to a bright future म्हणजे काय मित्रांनो? शिक्षण ही काय आहे? उज्ज्वल भविष्य. शिक्षण नाही घेतलं ना विद्या- विद्यार्थी मित्रांनो, तर तुमचं भविष्य उज्ज्वल होणार नाही.
शिकते
म्हणून आपल्याला या ठिकाणी मी तुमच्यासाठी दररोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. का बरं? कारण माझे लहान लहान विद्यार्थी आहेत ना, त्या लहान लहान बाळ असे पाहतात, अरे मला आज सर काय सांगतात. मग त्या विद्यार्थ्यांच्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांच्या मनावरती इंग्रजीचे शब्द, त्याच्या कानावरती शब्द आपण टाकले ना, तर ते विद्यार्थी तसं बोलतात. म्हणून आपण विद्यार्थी आपण तसं <clears throat> मग एक विद्यार्थी म्हणते, Sir, there is a no such atmosphere at my house. There is no no such atmosphere at my house. माझ्या घरी तसं वातावरण नाही सर. काय करायचं सर? अरे बाबा, वातावरण नाही, तुझ्या हातामध्ये एवढा मोठा मोबाईल आहे ना, दहा हजार ते एक लाखापर्यंत तुमच्या हातात मोबाईल आहेत. तुम्हाला काहीच नाही करायचं मित्रांनो, माझे फक्त व्हिडिओ बघायचे आणि व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, आता इथे या ठिकाणी मी काही वाक्य लिहिले आणि हे वाक्य तुम्ही काय करा, अं, शेवटी अगोदर संपूर्ण व्हिडिओ बघा, त्याचं त्याचा उच्चार कसा करायचा बघा आणि नंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि ते वाक्य वहीवरती लिहून घ्या आणि अशी दररोज प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. आता या ठिकाणी मी वाक्य लिहिले पहा, माझे माझ्या देशावर प्रेम आहे. बरोबर बरोबर आहे. मग सर आपण मराठी भाषेत म्हणतो सर, पण ते इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं? I love my country. पहा, इथं सोपे सोपे शब्द देतो. आता बा मोठ्या मुलांना कसं वाटतंय, आम्हाला सरला काही काम नाही, उगाच शिकवतात. तसं नाही बाळांनो, छोट्या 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 मुलांना कळते का? नाही. तुम्ही मोठे झाले, तुम्हाला येते, पण छोट्या मुलांना येत नाही. मग काय लिहायचं? माझे माझ्या देशावर प्रेम आहे म्हणजे काय लिहिणार बा? I love my country. पहा, I love I love my country. हे सोपे सोपे वाक्य आहेत, पण आपल्याला इंग्रजीमध्ये येत नाही. म्हणून मित्रांनो सांगत असतो, पालकांना नम्र होतो. पालकांनी काय करायचंय, समजा छोटं बाळ आहे तुमचं, तर त्या बाळाला आपण आप- अगोदर असं म्हणा, I love my country, I love my country. मग ते विद्यार्थी बाळ म्हणते ना, हो अरे मम्मीनं सांगितलं मला I love my country म्हणून, म्हणजे काय, माझं माझ्या देशावर प्रेम आहे. बघा, आम्ही दररोज अभ्यास करतो. काय म्हणा sir? We study every day. मग या नाही तसं लहान मुलं पण म्हणते ना सर, आता पहा, we study every day.
आता एखाद्या दिवस आपण काय मामाच्या गावाला गेलो या, तर ते म्हणायचं, मामा, uncle, we study every day. म्हणजे वी म्हणजे दोन तीन भावना असतील किंवा आमचे मित्र, असं आपल्याला बोलायचं आहे. म्हणजे अरे अंकल म्हणजे अरे वा वा, काय लेकरू हुशार झाले, कुठं शिकायला मला? ते म्हणते मी युट्यूब बघतो सर. आता पहा, मी तुझी मदत करेन म्हणजे काय म्हणणार? I will help you. I I will help you. I will help you म्हणजे काय? मी तुझी मदत करेन. भविष्यामधलं वाक्य असेल तर आपण त्या ठिकाणी विल घेत असतो, तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही अजून झोपेत आहात का? तुम्ही अजून झोपेत आहात? जग कुठे चाललंय, अजून तुम्ही झोपेत आहात का? किंवा सकाळी एखाद्या मुलाला म्हणतो, तुम्ही एखाद्या झोपेत आहात का? Are you still sleepy? पहा, आर यू तर काय म्हणणार त्याला? Are you still sleepy? Are you still sleepy? Are you still sleepy? तुम्ही अजून झोपेत आहात का? आता पहा, पुढचं वाक्य पहा. तू दमला आहेस का? आता एखादा मुलगा असते पहा, एखादा माणूस किंवा मुलगा म्हणा काम करून दमतोय, कोणी खेळून दमतोय, मग त्याला आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणा? तू दमला आहेस का? अं, सांग बरं, काय म्हणशील तू? Are you tired? सोपा ना. टायर्ड म्हणजे द- थकणे, दमणे. मग काय लिहायचं इथं? Are you tired? Are you tired? Are you tired असं म्हणायचं. स्वतःवर विश्वास ठेवा म्हणजे काय येईल? Believe. Very good, believe. पहा, आपण म्हणताना ब- लक्ष ठेवा, बिलीव्हचे B B L I E V, believe. पहा, एक एक शब्द असतो ना विद्यार्थी, म्हणजे तो आपल्याला पाठ झाला पाहिजे. म्हणजे काय होईल? बिलीव्ह म्हणजे काय? पहा, या ठिकाणी लक्ष ठेवा. मग काय बिलीव्ह कुठं कुठं तिथं? In yourself. In yourself. पहा, किमान एकदा तरी क्लासला म्हणतो बाळा, एकदा तरी क्लासला. एखादा मुलगा असते पहा, शाळेत वर्गात येतच नाही, ट्युशन लावते, पैसे होतात वडील, येतच नाही ट्युशन तिकडंच. तो किमान एकदा तरी ये. मग त्याला काय म्हणणार सर असं? लहान मुलांसाठी फार गमती जमती असतात पहा. तुम्ही जर पहा, लहान मुलांचे निरीक्षण करा, ऑब्झर्व केल्यावर पहा काय काय पालकांचे, सर माझा मुलगा आला का ट्युशनला? ते म्हणतात नाही सर. पालक शेवटी आता आ- आधुनिक काळ आला ना, पालक फोन करतो, सर तुमचा मुलगा येत नाही हो. अहो, ते म्हणते रोज घेऊन जाते ट्युशनला, येत नाही कसं काय, असं म्हणतो ते. पहा, किमान एकदा तरी. मग कसं म्हणणार सर त्याला आपण इंग्रजीमध्ये कसं सांगू? Come at least once, right? Come come at Come at least म्हणा. पहा, कम ॲट लीस्ट वन्स, किमान एकदा तरी ये. आता आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवा. पहा, <clears throat> कंट्रोल म्हणतो, कंट्रोल कशावर ठेवायचं control? Control your tongue. C N T R O L E. पहा, C O N T R O L, C O C O N T R O L. पहा, C O N T R O L म्हणजे कंट्रोल. स्पेलिंग पहा, थोडी अवघड आहे. C O N T R O L, control. कुठं कंट्रोल करायचं मित्रांनो? कुठं, कशावर? On your tongue. Very good. कशावर? Your tongue. Control your tongue. Control your tongue. T O N G U E, tongue म्हणजे काय बाळा? जीभ. व्हेरी गुड, सोपं आहे ना. आता अनोळखी व्यक्तीपासून सावध राहा, हे फार महत्वाचं आहे. आजकाल कसं झालंय, अनोळखी माणसं चॉकलेट देतात आणि लहान मुलांना घेऊन जातात. असं काही ठिकाणी व्हायले बरं, म्हणून सांगतो तुम्हाला. मग त्याला कसं म्हणणार? Be careful with stranger. पहा, बी केअरफुल, बी केअरफुल कोणासोबत? With stranger. Stranger म्हणजे काय? अनोळखी. स्ट्रेंजर. पहा, काय म्हणून मी समोर? Strangers, S T R A N G E R S, strangers म्हणजे अनोळखी किंवा प्रवासी काय म्हणा असं. आता पुढे पहा, तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करता का? लहान मुलं म्हणतो, sir I can't speak English. मग मी म्हणतो, बाळा तू इंग्रजीचा अभ्यास करतोस का? ते म्हणते, नाही सर, मला येत नाही. अरे येतंय बाळा रे, तू प्रयत्न करणार. Try to read, try to speak, try to write. बोलण्याचा प्रयत्न केला तर येते मित्रांनो. पण कसं आहे, आपल्याला कंटाळा जास्त येतो बऱ्याच मुलांना. कंटाळा करायचा नाही. कंटाळा केला तर मग तुम्हाला काहीच येणार नाही. मग आता दहा नंबरचं वाक्य सांगा काय? Do you study English? Do do you study English? Do you study English? तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करता का? तुम्ही काय म्हणता? Yes sir, yes. आता पुढचं पहा, मला त्रास देऊ नको. त्रासला काय म्हणतात? डिस्टर्ब. Very good. काय म्हणतो आपण त्रासला? डिस्टर्ब. म्हणजे मला त्रास, don't disturb me. पहा, don't Disturb. पहा, डिस्टर्ब. आता मधामध्ये कोणी बोललं ना तर त्याला डिस्टर्ब वाटते ना, आहे का नाही? मग डिस्टर्ब काय म्हणतो आपण sir? Don't disturb. Turb, D I S turb, disturb. Turb नाही म्हणजे डिस्टर्ब. काय म्हणतो आपण? Disturb, right. Don't disturb नाही बरं, डिस्टर्ब मी, डिस्टर्ब. उच्चार थोडंसं लक्षात ठेवा. अं, तुला हे समजतंय का? आता एखाद्या विद्यार्थी सांगतो बा, मी तुला इंग्रजी सांगतो माहिती, अं, तर तुला हे समजतंय का बाळा? तर मग ते विद्यार्थी म्हणणार, yes sir, I can understand. मग मी असं काय म्हणणार? तुला हे समजतंय का? मग तू क- त्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणणार? Do you understand this? Do you understand? Do you understand this? ते काय म्हणेल मग? Sir, yes, I understand. पुढे, वेळ वाया घालवू नका. वेळ वाया घालवू नका बरं. या मुलांना माझं बोललेलं समजते का? त्यांनी शंभर टक्के आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल की दररोज पहा, एक दहा मिनिटाचा व्हिडिओ करण्यासाठी मी कमीत कमी एक घंटा अभ्यास करतो मित्र मित्रांनो. किती? दहा मिनिटाच्या व्हिडिओसाठी मी एक घंटा अभ्यास करून प्रत्येक स्पेलिंग वगैरे चेकिंग करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. वेळ घालवायचा नाही. वेळ गेला तर मग पुन्हा काय नाही. मग तुम्ही मोठे व्हा, दहावीपर्यंत गेला मग पुन्हा सर मला इंग्रजी येत नाही. अरे बाबा, मी तुला पहिली, आता तू लहान आहेस ना, तुला आता सांगतो बाळा, तू चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. वेळ घाल वेळ वाया घालवू नको. मग काय म्हणणार sir? Don't waste time. Very good. Don't waste time. असं काय नाही, don't waste time म्हणजे वाया, वेस्ट म्हणजे वाया घालवणे. आता मला घरी सोड म्हणजे काय? Drop me. कुठं कुठं सोडायचं तुला बाळा? तुला कुठं सोडायचं? एखादं मुलं हात, सर प्लीज ड्रॉप मी. म्हणजे काय म्हणणार त्याला मग आपण? मला घरी सोड, drop me home. Drop me, drop me home, drop me home. मला घरी सोड. आता गाडीतून उतर म्हणजे काय होईल? Get out. Get out म्हणजे जा. मग आपण इथे या ठिकाणी काय लिहिणार सर? गाडीतून उतर. समजा एखादी गाडी आहे, कार आहे, अं, मोठं वाहन आहे, ते काय म्हणणार? गाडीतून उतर. मग काय म्हणणार त्याला सर आपण? सांग मला. Get out of the car. Get out of the car.
Get out of the car, बरोबर आहे, राईट. आता या ठिकाणी सर दुसरं वाक्य घेऊ शकतो मग, Get out of the bus. काय पण एखादं वाहन घ्या ना, ट्रक घ्या, कोणतं कार घ्या, ॲटो घ्या, काय पण घ्या. मला खूप काम आहे. I have lot, मला लई काम आहे, मला अभ्यास, इंग्लिश अभ्यास करणं होत नाही. घरी गेलो ना, आई भाऊ म्हणतात जाय मला बैलाला पाणी पाहिजे, शेतात जा ते पाणी पाव, असं काहीतरी बाबा घरी काम असतं, मला टाईमच नाही. अरे बाबा टाईम असतो, पण तुम्हाला ती इच्छा पाहिजे ना, तुमची इच्छा पाहिजे इंग्लिश शिकण्याची. पहा, मला खूप काम आहे, हे लिहिणार कसं? I have a lot of work. I have a lot of I have a lot of work. मला खूप काम आहे. आता मी हरवलो आहे. आता हरवलेला काय म्हणतात? लॉस्ट, राईट. मग काय म्हणणार? I am lost. एखाद्या वेळेस यात्रेमध्ये आपण जातो का लहान मुला, मग त्याला काय सुरत नाही, आई वडील कुठेतरी बाजूला असतो दुकानावर आणि तो हरवतो. मग तो पोलीस काका काकाबाई जातो आणि त्याला म्हणतो मी हरवलो आहे. मग त्याला म्हणायचं सर I am lost. सोपी सोपी वाक्य विद्यार्थी मित्रांनो प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. Sharing is caring. Video आवडला तर मित्रांनो पण शेअर करा, पाहुण्यांना शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.